श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, आज आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे वास्तुशास्त्रामध्ये काही असे नियम दिलेले आहेत की ज्याच्यामुळे कुटुंबातले कलह जे आहेत ते आपण दूर करू शकतो. ते कशामुळे, तर दारातले जे आपले पायपुसणं असतं त्याच्यामुळे आपण कुटुंबातले कलह दूर करू शकतो. म्हणजे काय, तर पायपुसणं ही अतिशय सामान्य बाब जरी दिसत असली आपल्याला, पण वास्तुशास्त्रामध्ये त्याचाही संबंध कौटुंबिक सुखाशी कसा जोडलेला आहे आपण हे जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी काही उपायसुद्धा बघणार आहोत की ज्याच्यामुळे कुटुंबातले कलह दूर होतील आणि सुखसमृद्धी येण्यास मदत होईल. घराच्या प्रवेशद्वाराजवळ आपण पायपुसणं ठेवलेलं असतं. घरात प्रवेश करण्याआधी आपण चपला घराबाहेर काढून पाय पुसून घरामध्ये प्रवेश करणे अपेक्षित असतं. या पायपुसणीमुळे घरात केवळ धुळीला, घाणीला प्रतिबंध होतो असे नाही, तर त्यामुळे घराबाहेरची नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करण्यासही प्रतिबंध होतो. पूर्वीच्या काळी जेव्हा आपण बाहेरून येत होतो किंवा बाहेरून येणारी कुठलीही लोकं असतील तर त्यांच्यासाठी अंगणामध्ये पाय धुण्याची व्यवस्था होती, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आजही मंदिरामध्ये आपण जेव्हा पण जातो तेव्हा पाय धुवून आत प्रवेश करा अशी सूचना आढळते आणि त्याचबरोबर पाय धुण्यासाठी तिथे व्यवस्थासुद्धा केलेली असते. या सूचनेचा संबंध हा केवळ स्वच्छतेशी नाही तर मानसिक आरोग्याशी देखील आहे. घराबाहेर आपण नाना अनुभव घेतो, त्यात राग, लोभ, क्रोध, द्वेषाची भावना अशा अनेक गोष्टी असतात. या भावनेसह घरामध्ये प्रवेश केला असता घराचे वातावरण जे आहे ते सुद्धा खराब होतं, गढूळ होतं. म्हणून प्रवेश करताना पायावर पाणी घेतल्याने थेट मेंदूपर्यंत संवेदना पोहोचतात आणि मनातील भावभावनांवर नियंत्रण मिळवून घरामध्ये प्रवेश केला जात असे. त्यामुळे घराची आणि मनाची स्वच्छता अबाधित राहत असे. मात्र आताच्या वसाहतीमध्ये अंगण आणि अशी व्यवस्था ठेवणं खूप कठीण आहे, म्हणून त्याला पर्याय असतो तो म्हणजे पायपुसणीचाच. दिसायला केवळ कापडाचा तुकडा असलेले हे फडके आपले भाग्य कसे पलटते ते बघूया. वास्तुशास्त्रानुसार अशा काही गोष्टी दिलेल्या आहेत की त्या आपल्याला पाळाव्या लागतात. घराच्या मुख्य दरवाजाशी अंथरलेलं पायपुसणं हलक्या हिरव्या रंगाचं असावं, मात्र काळ्या किंवा गडद रंगाचं असू नये. रंग पाहून घरात प्रवेश करताना मन प्रफुल्लित झालं पाहिजे, यासाठी फिकट रंगाचा वापर करावा. पायपुसणी वरचेवर आपण बदलत चालावी, तसे करणे आरोग्याच्या आणि वास्तूच्या दृष्टीने सुद्धा हिताचे असते. तसेच त्यामुळे नकारात्मक ऊर्जा टिकून राहत नाही आणि घरामध्ये येणाऱ्या लक्ष्मीला सुद्धा अडथळा निर्माण होत नाही. घरामध्ये खूप नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असेल किंवा मग घरामध्ये खूप कलह, वादविवाद होत असतील, घरातील नकारात्मक शक्तींचा नाश करण्यासाठी पायपुसणीखाली आपल्याला तुरटी ठेवायची आहे. तुरटी पाण्यामध्ये फिरवली असता जसं पाणी शुद्ध होतं तसं पायपुसणीखाली तुरटी ठेवली असता घरातलं वातावरणसुद्धा स्वच्छ, शांत आणि सकारात्मक राहतं. त्यामुळे घरामध्ये येणाऱ्या मिळकतीचा अर्थात पैशांचा योग्य विनिमय होतो आणि घरामध्ये पैसासुद्धा टिकून राहतो.
त्याचबरोबर कुटुंबातील कलह दूर करण्यासाठी कापराच्या वड्या कापडात बांधून पायपुसणीच्या खाली ठेवायच्या. कापरामुळे वातावरण शुद्धी होते, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरातील कलहसुद्धा मिटतात. ज्या घरामध्ये कलह कमी होतात तिथे लक्ष्मी ही दीर्घकाळ मुक्काम करत असते. आपल्या घराचा जर उंबरठा तुटलेला असेल तर तो ताबडतोब दुरुस्त करावा. त्याला भेग पडली असणे अशुभ मानलं जातं आणि उंबरठा सुयोग्य स्थितीत असावा आणि त्याला लागूनच आयताकृती पायपुसणंसुद्धा टाकलेलं असावं असं आपल्याला वास्तुशास्त्र सांगतं. तर हे काही नियम आहेत, अशा काही गोष्टी आहेत ज्यांचं जर आपण पालन केलं तर नक्कीच वास्तुशास्त्राप्रमाणे वास्तुशास्त्राचे नियम ऐकून किंवा वास्तुशास्त्राचे नियम अवलंबून आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, पैसा येण्यास मदत होईल. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.